छत्रपती शाहू महाराजांचा वारसा लाभलेला तालुका राधानगरी. याच राधानगरी नावावरून या शहराचा गौरव असलेलं धरण म्हणजे राधानगरी धरण होय. तीनही बाजूला असलेली झाडी, सरासरी पडणाऱ्या पावसाचा अंदाज याचा विचार करून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी लक्ष्मी तलावावर बांधलेला हा जलप्रकल्प म्हणजे अद्भुत वास्तुशास्त्र. धरणाची उंची 38.41 मीटर तर लांबी 1037 मीटर असून धरण दगडी बांधकाम स्वरूपाचे आहे. त्या काळी असलेलं देशातील सर्वात मोठं धरण आणि आजही महाराष्ट्र राज्यातील प्रमुख वीज निर्मिती केंद्रांपैकीही एक आहे. 1908 साली धरण बांधकामाची महत्त्वाकांक्षी योजना उदयास आली, पण नंतर धरण पूर्ण होण्यास मात्र 1957 साल उजाडले. आजतागायत 100 वर्ष पूर्ण होऊनही धरण भक्कमपणे उभं आहे. तसेच धरणाला असणाऱ्या 7 स्वयंचलित दरवाजांची रचना कुतूहलाचा विषय आहे. धरणात अतिरिक्त पाणीसाठा झाला की या दरवाजांवर त्याचा दाब येऊन ते उघडले जातात आणि होणारा हा पाण्याचा विसर्ग भोगावती नदीमधून होऊ लागतो. भोगावतीचं हे पात्र मग दुथडी भरून वाहू लागतं. पाण्याचा हा साठा वाहता ठेवण्याचं काम भोगावती करते. वाहताना आजूबाजूची कितीतरी गावे, शेती इथल्या माणसांशी ती जोडली जाते.